आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई येथे आई च्या स्मरणार्थ केले वृक्षारोपण, आमदार दिलीप बोरसे यांची प्रमुख उपस्थिती. आराई गावातील प्रतिष्ठित नागरिक, माजी उपसरपंच, भाजपाचे बागलाण तालुका आदिवासी आघाडी अध्यक्ष अनिल राजाराम माळी यांच्या मातोश्री वेणूबाई राजाराम माळी यांच्या पंचक्रिया विधीनिमित्त बागलाण तालुका भाजपाचे उपाध्यक्ष कैलास पवार यांनी अनिल माळी यांच्या मातोश्री कैलासवासी वेणूबाई माळी यांच्या स्मरणार्थ त्यांच्या घरासमोरील स्वतःच्या शेतात बागलाण तालुक्याच्या विकासाचे शिलेदार आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते पाच वृक्ष लागवड केली. कैलास पवार यांनी मित्रत्वाचे ऋणानुबंध जोपासून कैलासवासी वेणू अक्कांच्या आठवणी स्वरूपात वृक्षारोपण करण्याच्या संकल्पनेचे सर्वांनी कौतुक करून अभिनंदन केले. या वृक्षारोपणाप्रसंगी आमदार बोरसे, भाजपाचे तालुकाध्यक्ष शरद भामरे, तालुकाध्यक्ष प्रवीण पवार, योगेश सूर्यवंशी, दिलीप अहिरे, संदीप पवार, अनिल माळी, परशुराम अहिरे, नयन सोनवणे, अनिल गायकवाड, सर्व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी राजेंद्र वानले.